हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार. सकाळ सकाळी कशा आहात तुम्ही? तर माझी गुड मॉर्निंग तर झालीच आहे. तर सकाळी वाजलेले आहेत 7 आणि आज आमच्या मुलांची स्कूल चालू झालेली आहे, पण आज काही मुलं स्कूलमध्ये गेली नाही आहेत. तर सकाळी आज लेट झालेलं आहे उठायला आणि मी उठल्यानंतर पहिली तर गॅस स्वच्छ करून घेते, कारण रात्री कधी कधी खूप लेट होतो झोपायला, तर त्याच्यामुळे गॅस मी साफ करत नाही. तर आता मी गॅस साफ स्वच्छ करून घेतलेली आहे आणि आता मी गरम पाणी पिते. तर सकाळ सकाळी ना खरंच गरम पाणी प्यायचं, खूप फ्रेश वाटतो गरम पाणी प्यायल्याने. तर सकाळ सकाळी गरम पाणी प्यायल्याने पोटसुद्धा साफ होतो आपला, त्याच्यामुळे सुद्धा गरम पाणी प्यायला हवं आणि खूप फ्रेश वाटतो सकाळी उठल्यानंतर गरम पाणी प्यायल्याने. तर मी इकडे गरम पाणी तांब्याभर पित आहे, तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा सकाळी गरम पाणी पिण्याचं. तर मी रात्री आहे ना मूग भिजवलेले होते, खूप छान भिजलेले आहेत. तर आता मी सकाळ सकाळी झाडू वगैरे मारून घेते आणि मग आत्ता आलेली आहे मी आंघोळी करून, फ्रेश झालेली आहे. बघा, सकाळ सकाळी आंघोळी केल्यानंतर खूप फ्रेश वाटतो. तर माझी आता आंघोळी झालेली आहे आणि मग आता देवपूजा, पहिली आंघोळी झाल्यानंतर देवपूजा करते मी. तर देवपूजा आपली झालेली आहे आणि देवपूजा झाली की मग लगेच मला जायचं आहे स्कूलमध्ये. तर आज मुलांचा पहिला दिवस असल्यामुळे मी बुकं घेतली नव्हती मुलांची, तर त्याच्यासाठी जाणार आहे मी आज स्कूलमध्ये. आणि आता मी निघालेले आहे. इकडे बघा माझा चिंटू इकडे जरा नाटकं करतोय माझ्यासोबत. तर चला, मी फ्रेश झालेली आहे छान अशी. आणि आज मुलांना नाश्ता चपाती भाजी नाही बनवलेली आहे, तर दोघंही मॅगी खात आहेत. तर मॅगी दिली त्या दोघांना बनवून आणि मग आता आम्ही निघणार आहोत स्कूलमध्ये. तर चला, हे आहे आमचं रोहा तालुक्यामधलं कुंडलिका नदी. तर पाणी भरपूर आहे नदीला, कारण पाऊसच खूप आहे आता. 2-3 दिवस झाले भरपूरच पाऊस आहे. तर ही आली माझ्या मुलांची स्कूल, इकडे पाहू शकताय दिसते. आणि मग जाणार आहे मी स्कूलच्या आतमध्ये. आता ही आहे माझ्या मुलांची स्कूल. तर मी घेणार आहे बुकं. तर आज खूप लेट झालेलं आहे बुकं घ्यायला. तर एका मुलाची मला भेटली नाही, तर एकाची भेटली बुकं आज. तर मी इथून घेतलेली आहेत बुकं स्कूलमधून. आणि मग काय तर खूपच पाऊस आलेलं होतं. अर्धा तास वेटिंगला राहिलो आम्ही, पाऊस काय जात नव्हता. तर गाडीवर असल्यामुळे भिजायला होणार म्हणून अर्धा तास तिथेच थांबली मी, खूपच पाऊस होतं. नंतर मग गरमागरम टपरीवरती छान असं वडापाव खायला गेलो. माझे मिस्टर पाहताय तुम्ही, तिथे वडापाव खायचं सोडून लोकांना द्यायला सुटलेत. आणि हा बघा, मलासुद्धा वडापाव त्यांनीच दिलेला आहे भरून. तर गरम गरम वडापाव पावसामध्ये खायला खूप मज्जा येते. तर हा आहे वडापाव. इथे मी वडापाव खाल्लं आणि मग नंतर आम्ही निघालो लगेच घरी यायला. <clears throat> तर घरी आल्या आल्या पहिलं मी जेवणाकडं पाहिलं आहे. तर जेवण बनवायला खूपच लेट झालं होतं, तर 3 वाजले होते. तर आल्या आल्या पहिल्यांदा मी जेवणालाच लागली. तर इकडे मी मूग भिजवून ठेवलेले होते, ते मुगाची भाजी बनवली आणि एका गॅसवर भात ठेवलं. तर पाहू शकते माझी गडबड. तर अशा प्रकारे मी जेवण बनवून घेत असते. आणि माझ्या पप्पांनी आज आणली होती मच्छी. तर मी गेली होती स्कूलमध्ये, मुलांनी मच्छी घेऊन ठेवली होती. तर माझे पप्पा मच्छीला जातात, तर त्यांनी छान अशी मच्छी आणली होती. तर मी मग बनवली आल्यानंतर आणि छान असं जेवण केलं. तर माझं ब्लॉग कसं वाटलं नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि यूट्यूबवर असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, फेसबुकवर असाल तर फॉलो करा. Tata, bye bye.